डेमो बघू शकता टी शर्टचा. या साईडला प्रभू श्रीराम आणि तिकडे आपले साईबाबा. इकडे आमचे पदयात्रेचा लोगो साई श्रद्धा वर्ष 33वे. आणि इकडे बघा खाली मस्त मंदिरांची बॅचिंग दिले. इकडे पदयात्री जे चालत चालत त्यांची साईबाबाचा हे दिलं. येत्या एप्रिलच्या 9 तारखेला आपली पालखी निघणार आहे खारी गावातून. तर काय बोलशील?
साई भक्त तुम्ही बी या सर्व मंडळी. ओम साईराम.
चला.
या शिलगावाच्या मधी हनुमंतरायाचं मंदिर लय भारी. या शिलगावाच्या मधी हनुमंतरायाचं मंदिर लय भारी. नाही येता जाता करतात नमस्कार राम, नाही येता जाता करतात नमस्कार राम.
Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. मगासपासून खूप जण येऊन घेऊन टी शर्ट घेऊन गेले, कारण की मी आंघोळ करत होतो. सकाळी 9 वाजल्यापासून लाईन लागले. मी काहीतरी 10 वाजता आंघोळ केली. आज लेट उठलो मी, जरा थकलेलो काल त्याच्यामुळे. आणि गेले. आणि आता बघा आव्या येणार आहे, ती दाखवतो तुम्हाला. कारण की आमच्या गावातील ब्लॉगर नवनाथ पाटील तो सुद्धा येऊन गेला, त्यांनी पण टी शर्ट घेऊन गेले. अजून भरपूर जण येणार आहेत. आणि तेवढ्या टी शर्ट पडलेल्या आहेत बघा, अजून एवढ्या टी शर्ट आहेत. अजून किती जण येतात त्याच्यावर डिपेंड आहे. तोपर्यंत मला जायचं आहे बाहेर, पण तो पण वेळ आहे तसा. मी तरी 12:30पर्यंत निघेल मी त्या गोष्टीसाठी. चला हवे आल्यावर तुम्हाला भेटतो. बघू शकता अविनाश आले मस्त टी शर्ट आणि कॅप आणि आपले हे घ्यायला.
माझा डबल एक्सेल आहे मा. 44 आहे माझा.
तर बघू शकता ते साईजचा प्रॉब्लेम चालू आहे. आणि येताना मी तुम्हाला सांगितलेलं का ती येताना सोबत पिशवी घेऊन या. या पिशवी घेऊन आलं, याला असंच पाठवणार मी आज. आता टी शर्ट एक्सचेंजसाठी झालं आहे करून आणले मस्त वेगळे बाईने. तर कसं वाटतं आज तुला टी शर्ट भेटले? काहीच दिवस बाकी राहिलेत. दाखवलं मी सर्व काल ब्लॉग बघ तो काय चालू आहे. हा, तर कसं वाटतं तुला आज टी शर्ट भेटली?
मस्त वाटतंय.
मग येणार ना?
मग
डेमो बघू शकता टी शर्टचा. या साईडला प्रभू श्रीराम आणि तिकडे आपले साईबाबा. इकडे आमचे पदयात्रेचा लोगो साई श्रद्धा, वर्ष 33वे. आणि इकडे बघा खाली मस्त मंदिरांची बॅचिंग दिले. इकडे पदयात्री जे चालत चालत त्यांची साईबाबाचा हे दिलं. आणि मागं बघा श्री साई श्रद्धा सेवा मंडळ, श्री विनोद विठ्ठल लासे संस्थापक अध्यक्ष, रामनवमी उत्सव निमित्त पदयात्रा खारीगाव ठाणे ते शिर्डी असा 9 तारखे ते 16 तारखेपर्यंत आहे. राव्या, कशी वाटते टी शर्ट आता तुला? एकदम फिटिंग ना, परफेक्ट. एक्सेल तुला कमी झालीस ती, पण ही टी शर्ट भारी वाटतं तुला. आज निघालो मस्तपैकी. आता नाना सुद्धा टी शर्ट घेऊन चालले. प्रशांत मडवी दातिवलीवरून आलेत. त्यांच्या पण 7 का टी शर्ट होते, ते सुद्धा दिले. नाना एक चांगला काम केला, पिशवी घेऊन आले, हेल्मेट घेतले, निघालो आता. त्यांचे खूप जण त्यांचे मेंबर कमी झाले म्हणून वाट लागली त्यांची, नाहीतर मग त्यांचे सुद्धा पब्लिक जास्त आहे. आलो मस्त फ्रेश झालो. सुहानी बघा अजून टीव्ही बघते. शाळेतून आलो मी, हाणाला गेलोच नाही, नानाच घेऊन आला. आता बघू रस्त्यावर जातो, थोडा बाहेरचा थोडा हवा घेतो आणि बघू मग कोण येतोय टी शर्ट वगैरे नाही आला, कारण की खूप जणांनी फोन तर केले होते आणि अजून पण आले नाही कोणी. सकाळपासून काहीतरी 13-14 जणांनी टी शर्ट नेल्यात, ते पण काय त्यांच्या सोबत होते त्यांनी गेल्यात, म्हणजे चौघच जण आले होते, ते चौघांनी मिळून एवढ्या टी शर्ट नेल्या. अजून कोण कोण येईल दाखवायचा प्रयत्न नक्की करेल, बघू चला. सध्या येणार रितेश वगैरे येणार आहेत, दाखवतो मी तुम्हाला आला की. तर मम्मीला सांगितलं की फोन कर आल्यावर, कारण की घरात कोण नाही आणि त्यांना XL M L हे काही साईज समजत नाही, 40-42 अशा साईज समजतात म्हणून प्रॉब्लेम होतं. आणि काही काहींच्या कशा साईज 3800 आहेत, म्हणजे एम किंवा स्मॉल साईजमध्ये ते येतात, 36ची साईज बघू शकता. या ट्युशनवरून सुटले ही बघा, आणि आता पळाली हाय गाईज बोलून ही बघा. चला आपण रस्त्यावर बघू काय झालंय. तुषार भाईला पण किती दिवस झालं भेटलं नाही, नुसतं तो बाहेर त्याचं पण चालूच आहे, काय ना काय कुठे ना कुठे निघतोय, म्हणजे नातेवाईकांच्याकडे. आलो घरी, तुषार गेले रिक्षावर. तुषार ना आता मी प्रत्येकाला फोन करतो, जा बाबा एकदाशी घेऊन, म्हणजे माझ्या मागची कटकट निघून जाईल टी शर्टची. बघू आता कोण कोण येतो, पटापट फोन लावतो प्रत्येकाला. फायनली आलेला आहे संतोष न त्याचा पोर आहे, जाम लढतं, जाम कलर लढतं तू डायरेक्ट चापाट हा डेंजर. त्याला दम दिला ना खप जाम धरतोय. <laughs> मी सहज म्हणून धीरजने त्याला दम दिला, जाम धरतं. आता देऊ याला टी शर्ट कोणती पाहिजे ती आणि पटापट भेटतो. आता काय काय घेतलं, ही टी शर्ट आहे एक, एक आपला हे मस्त पॅम्पलेट आहे, त्याच्यावर सर्व लिहिलेलं आहे. एक मस्त नाव आहे असं साई श्रद्धा खारीगाव, तो आपल्या ID लावायला. आणि एक अशी टोपी आहे व्हाईट कलर. चल घ्या, हे तुमचा मान आहे, हे घेऊ शकता तुम्ही.
ओम साईराम.
ओम साईराम. आणि पोरगा जाम रडतोय. अजून कोण कोण येतो, भरपूर जणांना फोन केले, बघूया कोण कोण येतो, मग तुम्हाला दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन. दुसरा आलाय फेमस आपला रितेश, तर काय बोलणार आज पालखीची टी शर्ट भेटतात तुला,
ओम साईराम.
आनंद होतो की नाही टी शर्ट भेटले तेव्हा?
होतं, भरपूर आनंद होता.
हां, मला येणार ना नक्की?
येणार.
किती दिवस?
8 दिवस.
8 दिवस नक्की चालत. येत्या एप्रिलच्या 9 तारखेला आपली पालखी निघणार आहे खारी गावातून. तर काय बोलशील?
साई भक्त तुम्ही बी या सर्व मंडळी. ओम साईराम.
चला याला पण टी शर्ट देऊ आपण. आजचा पूर्ण दिवस ब्लॉग टी शर्टचाच होणार आहे. चला पटापट काढते याची टी शर्ट आणि मग भेटतो. नानाची टी शर्ट काढून ठेवले, नाना येईलच तोपर्यंत, गेले बाहेर मिळलो ना मला बघितलं असेल चेतनाचे बाप्पा, तोपर्यंत मी खाली जाऊन येतो. पाय मोकळे करून जर कधीपासून आखडलेत. चला आज पोरं खेळतात तीच तुम्हाला दाखवतो. आणि खूप दिवसांनी पोरं खेळायला आलेत आणि मला पण असे म्हणजे बघायला नाही भेटले एवढे दिवस ब्लॉग शूट करत होतो, कारण की सर्वांच्या परीक्षा चालू आहेत तरी पण खेळतायत ते. आता बघू, आता विचारतो मी त्यांना परीक्षा चालू आहेत की नाही. आणि यांनी ना कोणालाच वरती येऊन नाही दिला, जास्त तो खालूनच फोन करतोय, ही तुमचा वाघ सूट बांधलेला आहे त्याला सोडा, एक तो घ्यायला वरती. बघू काय खेळतात आज. आणि खूप दिवसापासून असा चावळ नुसतं किंचालतात, चिकचिकाट करतात. बघूया. इकडे आहे जण आहे इथे. बघा इथे आज खूप दिवसांनी केलेला. हा, आज खूप दिवसांनी केला. परीक्षा संपली मग तरी गेला, अभ्यास झाले.
नाही, तरी पण गेला, अभ्यास झाले. मा
पहिला पेपरच द्या ना, मग सुट्ट्या सुट्ट्या, मग अभ्यास करायचा बंद होईल ना तुमचा.
आता पेपर लय झाले, पेपर आता प्रिन्सिपल टीचर, प्रिन्सिपल टीचर आमचे पेपर बंद करावे.
बाहेर यायचा जाम मारीन तुला. ए पकडा रे त्याला या बाजूच्या. हट. मंथनची टी शर्ट बघा पूर्ण गल्याच्या खाली आले, दाखवतो तुम्हाला. त्याला पकडून आणलं बघ. ए तू पण टी शर्ट घ्यायला ये, चल चल. मगाशी आवाज देत होता भूमीला, मी तुला बोलत होतो आठवण ना, चल पटापट देतो तुला टी शर्ट. ए जाऊ दे, सोड त्याला, चल तुला देतो. जे कोण आहे साध्या आहे त्यांचं बाकी येते घेऊन जाते. चला गाईज, मस्त जेवण करून झालं आणि बडीशाप खात खातच उतरलं खाली. बघू नाणीचा येतात का चहा प्यायला. जर नाणीचा नाही आली तर आपण टोपी नानांच्या घरात जाऊ. त्याच्या मुलाला बाय आल्या आणि तिथं चालू आहे त्याच्या गाण्यांचा कार्यक्रम, म्हणजे बायांचे गाणी बोलतात. बघू जमला तर तिथं जाऊ, नाही तर मग आपण जाऊ नानीसोबत चालायला, म्हणजे तुषारच्या मम्मीच्या सोबत. पहिल्यांदाच चालू आहे चालायला, तिची इच्छा होती जायचा बाथरूममध्ये बोंबलचं, म्हणजे आली तर ठीक, नाहीतर मग आपण तिथं जाऊ बायचं गाणी बघायला. दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. मस्त चालून आला. आता तुम्हाला बायांचा गाण्याचा आवाज येत असेल, चाललो तिथं दाखवतो तुम्हाला. तिकडे काय गेल्यावर बोलणार नाही, कारण त्यांच्या गाण्या बोलण्यामध्ये आवाज नाही येणार. चला कसे गाणे बोलतात बघू. आमच्या खाडीचेच मित्र आहेत का, माझा भाऊ सुद्धा असतो त्याच्यामध्ये, असेल तर नक्की दाखवतो.
गावामध्ये देवींचा देवाला गणाला गावामध्ये बायांचा देवाला गणाला.
या शिलगावाच्या मधी हनुमंतरायाचं मंदिर लय भारी. या शिलगावाच्या मधी हनुमंतरायाचं मंदिर लय भारी. न येता जाता करतात नमस्कार राम, न येता जाता करतात नमस्कार राम. येता जाता करतात नमस्कार राम, न येता जाता करतात नमस्कार राम. या शिल्पाच्या नाक्यावरी बंजारी लोकांची लय गडबड. या शिल्पाच्या नाक्यावरी बंजारी लोकांची लय गडबड. ना बाजूने रे फिरतात कॉन्ट्रॅक्टर राम, ना बाजूने रे फिरतात कॉन्ट्रॅक्टर राम.
फिरतात कॉन्ट्रॅक्टर.
ना बाजूने रे फिरतात कॉन्ट्रॅक्टर राम, ना बाजूने रे फिरतात कॉन्ट्रॅक्टर राम.
फिरतात कॉन्ट्रॅक्टर.
पहाटे शिल्पाच्या नाक्यावरी रिक्षेवाल्यांची लाईन लई फार, पाट शिल्पाट नाक्यावरी. रिक्षेवाल्यांची लाईन लई फार, न पोटे मसाला एक नंबर,
बाबांनी कसा हार घेतला आणि ढोलकीला घातलाय मस्तपैकी. आता श्रीफळ घेऊन रुपेश दादा यांचा सत्कार करण्यात येईल. म्हणजे शिवशक्ती गायन पार्टीचे गायक आहेत ते आणि अध्यक्षसुद्धा असतील मला तर वाटतं. तर त्यांचा सत्कार केला रामचंद्र बाबांनी, बघू शकता मस्त असा सत्कार झालेला आहे आणि इथंच हा कार्यक्रम संपलेला आहे. चला तर काहीच मस्त असा कार्यक्रम झाला बायांचा. आणि इकडे कालोखन काही दिसत ना, हे बघा. इथं डेंजर गटर आहे. आणि गाणी पण मस्त वाजवले, 4 का 5 गाणी वाजवले त्यांनी. पण गाण्याचा आता आवाजामध्ये मला तर इश्यू वाटतंय, कारण की आवाज तिथं नुसतं घुमत होता. बघूया आता कसं काय तुम्हाला आवडेल की नाही. हेडफोन लावून गाणी ऐकायला बघ, आता एडिटिंग करताना तुम्हाला समजेल कसे गाणे आहेत ते. गाणी पण पूर्ण टाकणार नाही मी, थोडेसेच गाणे टाकील, कारण की गाणे जाम मोठे मोठे आहेत.
ब्लॉग पण तेवढा मोठा आहे, 20-25 मिनिटाचा नाही बनणार, जास्तीत जास्त 15 ते 16 मिनिटाचा याच्यामध्येच बनवेल. याच्यावरती पण झाला असेल पण प्रॉब्लेम होईल. आणि baya मुलाला आलेला गोपीनाथ नानाच्या, पण मी दाखवलं नाही, शूट केलं आतमध्ये, कारण की लेडीज सर्व बसलेले होत्या आणि खूप सारे त्यांचे काही चालू होतं कार्यक्रम आणि आतमध्ये जायला पण जागा नव्हती. बघूया जसं जमेल तसं. चला आता निघालो एक घरी आलो म्हणजे घराच्या पाशी. आणि आमचा कार्तिकसुद्धा तिथं होता वाजवायला. आणि खूप सारी पोरं होती खाडीची. शिवशक्ती गायन पार्टी नेहमीच म्हणजे चांगले चांगले गाणे बोलते. बघू आता घरामध्ये पोचलो आहे आणि तिथून म्हणजे असे कार्यक्रम मी खूप वर्षांनी बघायला भेटला. तरी आमच्या गावात असं बायांच्या गाणी म्हणजे पूर्वी बोलायचे गाणे आमच्या गावातले सुद्धा होते, पण वयामानानुसार त्यांनी बंद केलं. आणि आज ते सुद्धा गावात गाणी बोलायची इच्छा त्यांनी प्रकट केली. जसे आमच्या गावातील रमेश भोईर होते, त्यांनी सुद्धा एक गाणी बोलला, पण मस्त वाटलं खूप वर्षांनी गाण्यांचा आवाज ऐकून. पण बाहेर गाणी बोलायला पूर्वी जायचे, पण आता आमच्या परिसरामध्ये तरी खाड्डी गाव आता फेमस आहे गाणी बोलण्यात. आमच्या गावातली सुद्धा पोरं जातात, म्हणजे माझा भाऊ झाला, अजून खूप सारी पोरं आहेत ती जातात. खूप मस्त असे बायांचे गाणी बोलले, पण ऐकायला खूप भारी वाटलं, कारण तिथं आवाज त्यांचा चांगला होता, पण स्पीकरमुळे थोडा इश्यू झाला, समजून घ्या जरा, कारण की होतं कधी कधी असा, कारण स्पीकर एक तर काहीतरी गडबड होती, माईकमध्ये होती काय अजून काय माहीत नाही. पण गाणी एवढे भारी वाटले ना, एकदम भारी, एकदम पारंपरिक जुने गाणी वापरले होते. आणि आता नवीन गाण्यांना सुद्धा मॉडिफाय करून म्हणजे त्यांची चाल वगैरे बदलून खूप भारी असे गाणी बनवतात. काय कला आहे माणसाची सांगू शकत नाही, पण जे पण गाणी गायले ना एकदमच भारी होते. तुम्हाला सर्वांना आवडतील. व्हिडिओ बघा मग तुम्हाला समजेल. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.